नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय दिवाळीसाठी आणि छान अशी ओल्या नारळाची मिठाई. एक नारळ घेतलेला आहे आणि तो फोडून घेतला आहे. आता मी याची करवंटी काढून घेते. नारळ आपण छान असं करवंटीपासून बाजूला करून घेतलेला आहे. आता आपण नारळाची ही जी काळी पाट असते ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला दूध आपल्याला आटवायला ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून घेऊया. दूध आपल्याला जवळजवळ पाऊण लिटर दूध घ्यायचं आहे आणि ते पण म्हशीचं दूध घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचे आपल्याला बारीक काप करायचे आहे. नारळ आपल्याला पूर्ण वापरायचा नाहीये, थोडासा नारळ मी काढून ठेवलेला आहे. एक वाटी भरून हा नारळ आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. दहा ते बारा मी काजू घेते आणि छान असे आपल्याला हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. खोबरं आणि काजू आपले छान असे मिक्सरला लावून झालेत आणि अशा ह्या पद्धतीने मी हे बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे. आता आपण हे दुधामध्ये टाकून घेऊया. दूध आपलं भरपूर आटलंय. आता आपण हे सगळं मिश्रण यात टाकून घेऊया. सगळं मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला छान हे असं आटवून घ्यायचं आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही, छान असा घट्टपणा आलेला आहे. दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि नारळाचं पण आणि का काजू आणि नारळाचं पण छान असा दुधाला घट्टपणा आलेला आहे. आता आपण यात मिल्क पावडर टाकून घेऊया. या चमच्याने मी हे जवळजवळ तीन चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. गॅस मी बारीक केलेला आहे. दूध पूर्णपणे सुकलंय मिठाईतलं. आता आपण वेलची काढून घेऊया. थोडी स्टीलची कढई असल्यामुळे ती थोडी लागते खाली आणि आपण काजू पण टाकले होते त्यामुळे पण छान अशी लागते ती. गॅस मी पूर्णपणे बारीक केलेला आहे. आता आपल्याला वेलची पावडर टाकून घेऊया. मार्केटची तुम्ही भेसळयुक्त अशी मिठाई आणण्यापेक्षा ही एका नारळामध्ये छान अशी ही बनवलेली ही मिठाई खूपच छान अशी ही तयार होते. आता मी पूर्णपणे गॅस बारीक ठेवलेला आहे आणि पूर्ण हे जोपर्यंत छान असं एक गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हा बारीक गॅसवरतीच परतायचं आहे, कारण मोठा गॅस केला तर पूर्ण खाली कढईला लागेल आणि मग कढई जळेल. तुम्ही जर करत असाल ना तर दूध बऱ्यापैकी आटवून घ्या, म्हणजे जवळजवळ तीन कप दूध असेल तर दोन कपच, दीड दीड कपच ठेवा, म्हणजे पटकन हे मिश्रण तयार होईल. मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण हे कढई बंद करूया, गॅस बंद करूया आणि कढईतच सगळं हे मिश्रण असं पसरवून ठेवूया आणि छान असं गार करून घेऊया. मिश्रण बघू शकता तुम्ही, छान असं गार झालेलं आहे. आता आपण सगळे एकत्र करून घेऊया. हाताला आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. बघू शकता छान असे गोळे तयार होत आहे आणि मिठाई तयार होते. या पद्धतीने आपण मिठाई तयार करून घेऊया. बघू शकता एक नारळ मी अख्खं नारळ पूर्ण वापरलेलं देखील नाहीये, तरी देखील एवढी मिठाई बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने आपली आपण नारळाच्या मिठाईला आपण असा आकार दिलेला आहे. आता मी केशर थोडंसं मी पाण्यात टाकलेलं होतं, छान असं थोडं क्रश करून घेतलं होतं, छान असा रंग देखील आलेला आहे. आता आपल्याला फक्त एका बोटाने एक एक थेंब लावत जायचे. इतकी चविष्ट ही मिठाई होते आणि खूप सोपी करायला, अगदी कोणीही सहज बनवू शकतं. ही तुम्ही एकदा ही मिठाई अशा पद्धतीने नक्की नक्की बनवा. थोडे बदाम आणि काजू किंवा पिस्ता पिस्ता आपण ठेवून घेऊया असं या पद्धतीने.
इतक्या सोप्या पद्धतीने आपण ओल्या नारळाची मिठाई बनवलेली आहे. बाहेरून भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी कमी साहित्यात अगदी एकदम टेस्टी अशी ही मिठाई आपण बनवू शकतो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.